AWAZ कसमादेचा.
Satana तालुक्याचे आराध्य दैवत देव मामलेदार श्री यशवंतराव महाराज यांच्या पवित्र रथोत्सवात घडलेल्या एका धक्कादायक प्रकारामुळे संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली आहे. रथ मिरवणुकीदरम्यान मद्यधुंद अवस्थेतील एका तरुणाने सार्वजनिक ठिकाणी अश्लील कृत्य केल्याचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये संबंधित तरुण बँड पथकाच्या तालावर धुंद अवस्थेत वावरताना दिसत असून रस्त्यात उभे राहून अश्लील वर्तन करत असल्याचे स्पष्टपणे दिसते. हा प्रकार मिरवणुकीच्या मार्गावर भाविकांसह महिला व ज्येष्ठ नागरिकांची मोठी गर्दी असतानाच घडल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी शहरातील तरुणांनी एकत्र येत तहसीलदार कैलास चावडे आणि पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांना निवेदन देत संबंधित तरुणावर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. यंदाच्या रथोत्सवात तब्बल 10 बँड पथकांचा समावेश करण्यात आल्याने मिरवणुकीचे स्वरूप भक्तीपेक्षा प्रदर्शनात्मक झाल्याचा आरोपही नागरिकांनी केला आहे. कर्णकर्कश आवाजामुळे काही तरुण मद्यधुंद अवस्थेत नाचताना दिसले. याचा त्रास शांत दर्शनासाठी आलेल्या भाविकांना, विशेषतः महिला व ज्येष्ठ नागरिकांना झाल्याचे सांगण्यात येत आहे. भविष्यात देवस्थान ट्रस्ट व प्रशासनाने ठोस भूमिका घ्यावी, बँड पथकांची संख्या मर्यादित ठेवावी आणि मद्यधुंद वर्तन करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी, अशी जोरदार मागणी होत आहे. पुढील वर्षांपासून रथोत्सव अधिक शिस्तबद्ध, भक्तिमय व सुरक्षित पद्धतीने पार पाडावा, अशी एकमुखी अपेक्षा भाविकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान, पोलीस प्रशासनाकडून संबंधित तरुणाचा शोध सुरू असल्याचे सांगण्यात येत असले तरी घटना घडून 48 तास उलटूनही अद्याप तपासांना यश आलेले नाही. आता प्रशासन नेमकी कोणती कारवाई करते, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.